शेकडो अनाथांना आधार देणारे कळवण नांदुरी रोडवरील सप्तशृंगी वृद्धाश्रम येथील एका वृद्ध महिलेचा कळवण उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. याबाबत वृद्धाश्रम प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार सविस्तर असे, गेल्या कित्येक दिवसांपासून वृद्धाश्रमात असलेल्या विमलताई गिरे यांची तब्येत बिघडल्याने त्यांना वृद्धाश्रमातील गंगा पगार यांनी उपचारासाठी कळवण उपजिल्हा रुग्णालयात नेले असता तेथील वैद्यकीय अधिकारी पंकज जाधव यांना विमलताईंनी तपासणी करून औषधोपचार व सलाईन देण्याची मागणी केली, परंतु तेथील वैद्यकीय अधिकारी पंकज जाधव यांनी रक्त लघवीच्या तपासण्या कराव्या लागतील, त्यासाठी तुम्ही उद्या या असे सांगत वेळ मारून नेली. काही वेळ विमलताई व त्यांच्यासोबत असलेले वृद्ध आश्रमातील सदस्य यांनी विनंती करून देखील डॉक्टर महाशयांनी काही एक न ऐकता विमलताईंना उपचार केला नाही. नाविलाजाने विमलताईंनी व गंगा पगार यांच्यासह साथीदारांनी हताश होत नांदुरीच्या परतीचा रस्ता परत सप्तशृंगी वृद्धाश्रम गाठले, परंतु वृद्धाश्रमात प्रवेश करताच काही वेळातच विमलताईची तब्येत जास्तच बिघडली आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. या घटनेने संपूर्ण वृद्धाश्रम परिसर हादरला आहे. तसेच उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांच्या मुलग मुजरपणामुळे एका वृद्ध महिलेचा मृत्यू झाल्याने रुग्णालय प्रशासनावर तालुकाभरातून संताप व्यक्त केला जात आहे. या आश्रमातील गंगा पगार यांनी या अगोदर देखील असेच अनुभव आल्याची भावना व्यक्त केली आहे. म्हणून त्यांनी लोकप्रतिनिधी देखील या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन कळवण उपजिल्हा रुग्णालयातील मुजोर डॉक्टर व कर्मचारी यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली आहे. या धक्कादायक घटनेबाबत लोकशास्त्र न्यूजने आमदार नितीन पवार यांच्याशी खास बातचीत केली असता सांगितले की घडलेली घटना चिंताजनक असून कळवण उपजिल्हा रुग्णालयात संपर्क करण्यात आला आहे. त्या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी यांच्या बदल्या झाल्या आहेत, त्यामुळे त्यांच्या जागी डॉक्टर पवार यांना तत्काळ जबाबदारी देण्याच्या सूचना केल्या आहेत. तसेच ज्या डॉक्टरांकडून उपचारासाठी हलगर्जीपणा झाला त्यांची चौकशी करून योग्य ती कारवाई करण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या आहेत. तसेच खासदार भास्कर भगरे यांना देखील भ्रमणध्वनीद्वारे संपर्क केला असता त्यांनी घटनेचे गांभीर्य लक्षात न घेता तुम्ही तर बोलूच नका, आपण तर नंतर बघू बोलू अशा शब्दात भाष्य करत फोन कट केला. खरं तर खासदार भास्कर भगरे यांनी संबंधितांनी फोन केल्यानंतर घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन व ते पूर्णपणे ऐकून न घेता अशा शब्दात भाष्य केल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. कळवण उपजिल्हा रुग्णालयात यापूर्वी देखील अशाच घटना घडल्याचे चित्र वृद्धाश्रमातील सदस्यांनी बोलून दाखविले आहे.
आपल्या आपल्या सप्तशृंगी आनंद आश्रमातील गिरी आजीचं निधन झालं. त्या तेव्हा डॉक्टरांनी आजीबाबांचा चांगला उपचार करावा.
आज या आपल्या आश्रमात एका महिलेचा मृत्यू झाला. ही खरोखरच एक दुःखद अशी घटना. मी सिव्हिल आणि प्रशासनाला एकच विनंती करेल की कृपा करून आपण सरकारी दवाखान्यात वृद्ध आश्रमातील आलेल्या आई आणि बाबांसाठी तुम्ही योग्य असा उपचार करा. हे आश्रम आम्ही कुठलाही जे लोक आम्ही इथं या ठिकाणी सांभाळत असतो कोणाजून एक रुपयाही घेत नाही आणि पैसेच घेत नाही, तर आम्हाला शेवटचा आधार कोणाची तब्येत बिघडल्यानंतर एक आपलं हक्काचं असं हॉस्पिटल म्हणून आम्ही कळवण उपजिल्हा रुग्णालयात आम्ही इथले पेशंट नेत असतो. तरी कृपया सर्व डॉक्टरांना माझे हात जोडून विनंती आहे की या आश्रमातील आजीबाबा जर कधी आपल्या हॉस्पिटलला आले तर आपलेच एक आई वडील असं समजून जर प्रत्येकाने एक असा चांगला उपचार जर केला तर नक्कीच या ठिकाणी आम्ही जे आजीबाबा सांभाळतो यांच्या तब्येतीत शंभर टक्के सुधारणा होईल आणि आम्हालाही आजीबाबांना सेवा करण्याचं एक बळ येईल, अशीच मी सर्वांना विनंती करतो.
नांदोरी येथील संयोजक. तर आज आपल्या आश्रमातील त्र्याहत्तर वर्षीय विमलताई भीमराव गिरे यांचं निधन झालंय. त्या कोपरगावच्या होत्या आणि गेल्या चार वर्षापासून त्या आपल्या आश्रमात राहत होत्या. गेल्या एक महिन्यापासून त्यांची तब्येत ठीक नव्हती आणि त्या दृष्टीने मग आपण कळवण उपजिल्हा रुग्णालयात त्यांना नेलं होतं. दोन तीन वेळेला औषध गोळ्या देऊन मग त्या आपण आश्रमात आणल्या. त्याच्यानंतर आजींच्या तब्येतीत सुधारणा होत नव्हती. मग आपण परत सरकारी उपजिल्हा रुग्णालयात आजींना घेऊन गेलो. तेव्हा त्यांनी सांगितलं की आजींना हृदयाचा सोनोग्राफी काढावा लागेल आणि मग तो सोनोग्राफी nashikलाच होईल, कळवणमध्ये नाही आहे. मग आपण nashikला सोनोग्राफीसाठी नेलं, पण तेव्हाही कळवण उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांनी हलगर्जीपणा असा केला की फक्त केस पेपर दिला, स्पेशल चिठ्ठी सिव्हिल हॉस्पिटल nashikसाठी त्यांनी दिली नाही. तिथं गेल्यानंतर ते म्हणले की चिठ्ठी पाहिजे, केस पेपरवरती आम्हाला काही समजत नाही, त्या डॉक्टरांनी काही तसं लिहून दिलं नाही. मग आपण परत nashikहून सत्तर किलोमीटर परत कळवणला आणलं. परत त्यांना सांगितलं की तुमच्या चिठ्ठीशिवाय ते सोनोग्राफी काढत नाही. मग परत त्यांनी चिठ्ठी दिली. चिठ्ठी घेऊन आपण nashik गेलो. तर nashik गेल्यानंतर मग डॉक्टरांनी सोनोग्राफी काढला हृदयाचा. मग आपण तो सोनोग्राफी कळवण दा दवाखान्यातील डॉक्टरांना दाखवला. त्यांनी सांगितलं की खूप मोठे गंभीर आजार नाही आहे, नॉर्मल आहे. एक दोन दिवसाच्या त्यांनी औषध गोळ्या दिल्यात आणि मग आजी आपण आश्रमात आणल्यात. पण एवढं करून आजींच्या तब्येतीत काय त्यांना म्हणावं तसा काही फरक पडत नव्हता. त्या नेहमी पहिल्या जशा होत्या तशाच स्थितीत त्या जगत होत्या. मग आपण आठ दिवसापूर्वी परत त्यांना कळवण सरकारी उपजिल्हा रुग्णालयात नेलं. तेव्हा त्यांनी सांगितलं की इथं काही होणार नाही, nashikला घेऊन जा. मग आपण सांगितलं, अहो तुम्ही सांगितल्यामुळे नंतर आम्ही nashikला नेलं, nashikहून परत आणलं, नंतर तुम्ही परत nashikला पाठवतात. मग ते म्हणले संदर्भाला घेऊन जा. मी म्हटलं संदर्भाला पण नेलं त्यांना. मग त्याच्यानंतर ते म्हणले की सिव्हिलला घेऊन जा. म्हटलं सिव्हिलला पण मी घेऊन गेलो. त्याच्यानंतर ते म्हणले की इगतपुरी घोटीला जे S M B T hospital आहे तिथं तुम्ही घेऊन जा.
म्हटलं आता तुम्ही आता मुंबईपर्यंत मला सांगणार, ते काही शक्य नाही. मी अनाथ आश्रम चालवतो, आता एस एम बी टीमध्ये पेशंट ॲडमिट करणं एवढी सोपी गोष्ट नाही. तिथं त्या आजीसोबत परत मला एक आजी ठेवावी लागेल, ते शक्य नाही. म्हटलं तुम्हीच उपचार करा. ते म्हटलं की नाही. मग परत आणलं. मग मी त्याच्यानंतर वक्रतुंड हॉस्पिटलमध्ये नेलं. निलेश पगार सरांनी पाच दिवसाच्या गोळ्या दिल्या. त्या गोळ्यांमध्ये आजींना फरक जाणवत होता. मग परवा परत मी आजींना दवाखान्यात नेलं. मग दवाखान्यात काही त्यांनी औषध गोळ्या दिल्या नाहीत. पण आज सकाळी आजींनी मला परत बोलवलं. मी रूममध्ये गेलो. आजींनी सांगितलं की भाऊ मला एक दोन दिवस सरकारी दवाखान्यात ॲडमिट करा, मला एक दोन सलाईन लावा, माझी तब्येत चांगली होईल. आज सकाळी आपण साडेनऊ पावणे दहाला आपण कळवणला नेलं. आजींसोबत इतर तीन पेशंट होते. चौघा पेशंटना घेऊन आपण कळवणला गेलो. केस पेपर काढला रीतसर. त्याच्यानंतर डॉक्टर पंकज जाधव हेच होते बहुधा, तिथं काही पाटी वगैरे नाही आहे पण तेच होते. मग त्यांनी आजींना काही तसं हात लावला नाही, तपासला नाही आणि सांगितलं की तुम्हाला काय त्रास होतो. मग आजींनी सांगितलं मला हा त्रास होतो. आजीने सांगितलं की भाऊ मला दोन तीन दिवस ॲडमिट करा, मला दोन तीन सलाईन लावा, माझी तब्येत चांगली होईल. मग डॉक्टरांनी हे ऐकल्यानंतर सांगितलं की तुम्हाला ॲडमिट वगैरे करायचं आपण ते उद्या ठरवू, तुम्ही उद्या या. आजीने विनंती केली भाऊ मला ॲडमिट करून घ्या, मी आश्रमात राहते, मला दोन तीन सलाईन द्या. पण डॉक्टरांनी काही तसं ऐकलं नाही. डॉक्टरांनी सांगितलं की उद्या या तुम्ही, तुमचं पहिले रक्त चेक करावं लागेल. आता रक्त चेक करणारा पण मनुष्य आज हजर असताना डॉक्टरांनी का उद्याला सांगितलं ते आम्हाला काही कळलं नाही. मग डॉक्टरांनी सांगितल्यानंतर मग मी विचार केला की ठीक आहे, डॉक्टर नाहीच म्हणतायत तर आपण उद्या येऊ, एक रात्रीचा काय फरक पडेल. आणि मग आपल्या गाडीनं आपण आजींना आणि इतर तिघांना आपण आश्रमात आणलं. गाडीतून आजी स्वतः उतरून त्यांच्या स्वतः पलंगापर्यंत चालत गेल्यात आणि पंधरा वीस मिनिटामध्ये आजींना त्रास होऊ लागला. आणि मग आपण आटंबी येथील डॉक्टर जैन यांना बोलवलं. डॉक्टर येईपर्यंत आजींचा मृत्यू झालेला होता. तर आज जर का आजींच्या विनंतीनुसार आपण विनंती केल्यानंतर जर डॉक्टरांनी त्या आजीला ॲडमिट केलं असतं, एक दोन सलाईन लावल्या असतात, तर नक्कीच आजी आज मरण पावल्या नसत्या, त्या जगल्या असत्या. पण केवळ डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे आजींचा मृत्यू झाला असं आम्हाला तरी वाटतं. कारण आजींचं बोलणं वगैरे सगळं क्लिअर होतं. सोनोग्राफीचा रिपोर्टही डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार तो चांगला होता. तर इथून पुढे डॉक्टरांनी सुद्धा आश्रमातील पेशंट म्हणून असं थोडंसं सहकार्य केलं तर बरं होईल. नाही तर प्रत्येक वेळी मला तरी अनुभव आला, जुने डॉक्टर ठीक आहे, पण जेव्हा अशी नवीन डॉक्टर आलेत ना तर पेशंट नेलं की nashik, पेशंट नेलं की nashik जा, किरकोळ आजार असल्यानंतरही ते nashik पाठवतात. म्हणून आता सध्या असलेले खासदार, माजी आरोग्यमंत्री भारतीताई पवार यांना विनंती की तुम्ही सरकारी दवाखान्यात लक्ष द्या. डॉक्टरांना सांगा की एवढं मोठं उपजिल्हा रुग्णालय भव्य असं उभारून सुद्धा साध्या साध्या आजारावरचे पेशंट तुम्ही डॉक्टर लोक nashik पाठवून देतात आणि मग गरिबांचं nashik जाणं खूप अवघड होऊन बसतं. म्हणून दोघं माजी खासदार आणि चालू जे सध्याचे भगरे गुरुजी खासदार यांना विनंती की तुम्ही लक्ष द्या, जेणेकरून आज जसा गिरियाजींचा डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाला तसा इतरांचा होणार नाही, ते काळजी घेतील, एवढीच माझी सगळ्यांना विनंती. आणि सरकारी डॉक्टर दवाखान्यातील सर्व डॉक्टर्स, बाकी कर्मचाऱ्यांना विनंती आहे की सप्तशृंगी आनंद आश्रमातील जे पेशंट आपण घेऊन येतो आश्रमातील दवाखान्यात त्यांना योग्य उपचार करत जा. खूप गंभीर असलं आम्ही समजू शकतो की nashik जाण्यासारखं आहे, मुंबई जाण्यासारखं आहे, ते आम्हाला कळतं, पण छोट्या छोट्या आजारांवरती पेशंटला सुद्धा तुम्ही nashik पाठवू नका, एवढीच मी या माध्यमातून विनंती करतो.
Lokshastra Newsसाठी कळवण प्रतिनिधी, nashik.